तर स्वागत आहे तुमचं Shetkari Vibes या चॅनलवरती. तर मे दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये व माहे जुलै ते ऑक्टोबर दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये काही जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या शेती पिकाचं नुकसान हे अवकाळी पाऊस व गारपिटीमुळे झालेलं आहे. तर आता या नुकसानीपोटी काही जिल्ह्यातील बाधित शेतकऱ्यांना मदत ही देण्यात येणार आहे आणि त्याविषयीचा माहिती देणारा GR आलेला आहे. तर या GR मधून आपण पाहणार आहोत की या नुकसान भरपाईमध्ये कोणकोणत्या जिल्ह्यांचा समावेश असणार आहे याविषयीची माहिती. ही माहिती जर तुम्हाला आवडली तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर तुम्ही पाहू शकता हा आहे तो GR. या GR मधून आपण पाहणार आहोत यामध्ये दाखवल्यानुसार जे जिल्हे आहेत त्या जिल्ह्यातील किती बाधित शेतकरी आहेत व त्या शेतकऱ्यांचं किती नुकसान झालेलं हेक्टर क्षेत्र आहे व त्या क्षेत्रासाठी किती निधी हा वितरित करण्यात येणार आहे या सर्व विषयांची माहिती. तर तुम्ही पाहू शकता या GR चा विषय सुरुवातीला देण्यात आलेला आहे. मे दोन हजार चोवीस या कालावधीत सोलापूर जिल्ह्यातील अवकाळी पाऊस व गारपिटीमुळे आणि माहे जुलै दोन हजार चोवीस ते ऑक्टोबर या कालावधीत सांगली व अहिल्यानगर जिल्ह्यातील अतिवृष्टी व पूर यामुळे झालेल्या शेती पिकांचं व फळपिकांच्या नुकसानीपोटी बाधितांना मदत देण्याबाबत. आणि हा जो GR आहे हा GR दिनांक सोळा जुलै दोन हजार पंचवीस रोजी निर्गमित करण्यात आलेला आहे. तर आता या GR मध्ये काय शासन निर्णय ही मदत देण्याबाबत देण्यात आलेला आहे तो आता आपण येथे पाहूयात. तर तुम्ही पाहू शकता हा आहे शासन निर्णय. तर माहे मे दोन हजार चोवीस या कालावधीतील सोलापूर जो जिल्हा आहे या जिल्ह्यातील अवकाळी पाऊस व गारपिटीमुळे झालेल्या शेती पिकांचे व फळपिकांच्या नुकसानीसाठी एकूण बाधित शेतकरी आहेत दोन हजार सातशे अठ्ठेचाळीस. तर या शेतकऱ्यांचं क्षेत्र एक हजार नऊशे शहात्तर पॉईंट सदुसष्ट हेक्टर आर. तर या बाधित क्षेत्राकरिता रुपये चारशे एकोणपन्नास कोटी सहा लक्ष इतका निधी हा वितरित करण्यात येणार आहे सोलापूर जिल्ह्यासाठी. आता त्यानंतर तुम्ही पाहू शकता हा झाला सोलापूर जिल्ह्याचा विषय. त्यानंतर आहे माहे जुलै दोन हजार चोवीस या कालावधीत सांगली. आता सांगली जिल्ह्याकरिता पाहूयात. तर सांगली जिल्ह्यातील अतिवृष्टी व पूर यामुळे झालेल्या शेती पिकांच्या नुकसानीसाठी एकूण बाधित शेतकरी आहेत अठरा हजार तीनशे छत्तीस आणि त्यांचं बाधित झालेलं क्षेत्र आहे चौसष्ट सॉरी सहा हजार चारशे तेरा पॉईंट सत्तेचाळीस हेक्टर आर बाधित क्षेत्र आहे. तर या क्षेत्राकरिता निधी हा वितरित करण्यात येणार आहे सहाशे एकोणतीस कोटी अठ्ठावन्न लक्ष इतका निधी हा वितरित करण्यात येणार आहे आणि हा निधी वितरित करण्याबाबत या शासन निर्णयामुळे मान्यता देण्यात आलेली आहे. तर आपण या विषयीची ज्यामध्ये सोलापूर असेल, सांगली असेल या या जिल्ह्यांच्या जे बाधित शेतकरी आहेत आणि त्यानंतर जे क्षेत्र बाधित किती हेक्टरमध्ये आहे आणि त्यांना त्याच्यावर किती वितरण निधी मिळणार आहे त्याविषयीची माहिती आता आपण पाहिली. आता यानंतर आता आपण पाहूया माहे जुलै दोन हजार चोवीस ते ऑक्टोबर दोन हजार चोवीस या कालावधीत अहिल्यानगर जिल्ह्यातील सततचा पाऊस यामुळे अतिवृष्टी व पूर यामुळे झालेल्या शेती पिकांच्या नुकसानीसाठी एकूण बाधित शेतकरी आहेत एक हजार पाचशे एक्कावन्न आणि त्या शेतकऱ्यांचं बाधित क्षेत्र आहे, सॉरी इथे तुम्ही पाहू शकता बाधित क्षेत्र येथे देण्यात आलेलं आहे ते आहे तीन हजार चारशे पंच्याऐंशी पॉईंट बेचाळीस हेक्टर आर आणि त्या क्षेत्राकरिता रुपये दोनशे पाच कोटी एक्कावन्न लक्ष इतका निधी हा वितरित वितरित करण्यास या शासन निर्णयाने मान्यता देण्यात आलेली आहे. तर अशा प्रकारची या जिल्ह्यातील बाधित शेतकरी व बाधित क्षेत्र त्यासाठी वितरित करण्यात येत असलेला निधी याविषयीची माहिती या जी आरमध्ये देण्यात आलेली आहे व जो उपलब्ध निधी आहे तो निधी वितरित करण्यास देखील या शासन निर्णयान्वये मान्यता दी आहे ती देण्यात आलेली आहे. तर ही होती माहिती याविषयीची सविस्तर की अवकाळी पाऊस व गारपिटीमुळे ज्या ज्या जिल्ह्यातील शेती पिकांचं व फळपिकांचं नुकसान झालेलं आहे त्या नुकसानीपोटी शेतकऱ्यांना मदत.